मंडळी, आज आपली शेतातील कामं लवकर उरकलीत म्हणून लाकडांसाठी रानात आलेले आहे आणि आपले वडील आलेले, तर त्यांच्यासोबत आज रानात आलेले आहे. ज्यावेळेला लहान होतो त्यावेळेला रविवारी सुट्टी असली की आम्ही त्यांच्याबरोबर लाकडांना जायचो रानात आणि ते दिवस आज आठवले तर म्हटलं माझ्या गावाचा जो व्ह्यू आहे, जो व्ह्यू कड्याहून दिसतो तो तुमच्याशी शेअर करावा. हा बघा, ह्या ज्या समोर दिसत आहे त्या संपूर्ण डोंगरांच्या रांगा आहेत, चारी बाजूनी डोंगरांच्या रांगा आहेत आणि मधी मधी बसलेलं माझं गाव आहे. गाव म्हणजे गाव असतो आणि या गावामध्ये आपली माणसं असतात. हीच माणसं जी चालता बोलता माणसाला आवाज देणार, येता जाता खुशाली विचारणार, त्यानंतर कोणताही कार्यक्रम असला तर आवर्जून त्याच्या घरी जाऊन त्याच्या कामात हातभार लावणार, असं या गावा ठिकाणी माणसांचं राहणीमान आहे आणि गाव म्हणजे शहरापेक्षा अगदी छान आहे.
सांगू राणी मला गाव सुटना.